और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जागतिक रेबीज दिनाच्या निमित्ताने प्राणी कल्याण करणे, मनुष्य श्वान संघर्ष कमी करणे व त्यासोबतच प्राण्यांपासून मानवामध्ये होणारे संक्रमण टाळण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय श्री शेखर सिंह आणि माननीय अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त श्री विजयकुमार खोराटे, उपआयुक्त श्री संदीप खोत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले जात आहेत. श्वानांच्या चाव्यामुळे होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगापासून बचाव तसेच रेबीज मुक्त पिंपरी चिंचवड करण्याच्या उद्देशाने संपूर्ण शहरामध्ये अँटी रेबीज लसीकरण हा आणखी एक उपक्रम हाती घेण्यात आला आहे. श्वानांच्या चाव्यामुळे होणाऱ्या रेबीज या प्राणघातक रोगासंदर्भात जनजागृती व्हावी या उद्देशाने जागतिक आरोग्य संघटनेच्या वतीने दरवर्षी दिनांक 28 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय रेबीज दिनाचे आयोजन केले जाते. रेबीजचे सीमोल्लंघन, ब्रेकिंग रेबीज बॉर्डर्स ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय रेबीज दिनाची संकल्पना आहे. याच पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाच्या वतीने रेबीज निर्मूलन सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने 28/9/2024 ते 5/10/2024 पर्यंत लसीकरण मोहीम व जनजागृती कार्यक्रम राबवले जात आहेत. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.